नमस्कार खबर जनतातक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी नमस्कार अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे सगळ्यांचे मी मनापासून स्वागत करतो शंभराव्या वर्ष शंभराव्या वर्षाच्या वर्षा निमित्ताने परिषदेने परत एकदा एक जोरात काम सुरू केलं गतवर्षी आणि आपण जवळजवळ अकरा ठिकाणी एकवीस ठिकाणी आपण जागर स्पर्धा घेतली ज्यामध्ये साधारणपणे सोळा ते सतरा हजार स्पर्धकांनी भाग घेतला आणि त्यातून आपण विविध पहिला नंबर दुसरा नंबर तिसरा नंबर असे काढले आणि त्याच्या पुढे जाऊन नुसते आपण नंबरच दिले नाहीत तर मध्यवर्ती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची मध्यवर्तीची जी शाखा आहे नाटकासाठी आपल्याला जे काही करायला लागतं नाटकासाठी नवीन कलाकार तयार करणं शोधणं त्यांना ग्रुम करणं आणि त्यांना रंगभूमीवर उपलब्ध करून देणं हे जे परिषदेचं महत्त्वाचं जे काम आहे ते करण्यासाठी कंबर कसली आणि जे एकांकिका ज्या एकांकिका आपल्या पहिल्या आल्या होत्या एक, का, एक, का एक दोन तीन नंबरच्या त्या एक दोन तीन नंबरच्या लेखकाला आणि दिग्दर्शकाला आपण निवासी शिबिर केलं दोन दिवसाचं आणि त्यांना एकांकिकेवरून आता दीर्घांक लिहायला सांगितलेलं आहे आणि दीर्घांकावरून त्यांना हळूच नाटक लिहा असंही आम्ही सांगणार आहोत कसं आहे परफॉर्मिंग आर्ट किंवा लेखन या टप्प्याटप्प्याने शिकण्याच्या गोष्टी आहेत उठलो आणि लेखक झालो असं होऊ शकत नाही शब्दसंपदा वाढावी लागते कुठला शब्द कुठे वापरायचा हे कळावं लागतं त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो तर हा वेळ चांगल्या चांगल्या दिग्दर्शकांकडून घेऊन आम्ही या जागरमधून जी कलाकार मंडळी आम्हाला मिळाली त्यांच्या ग्रुमिंगसाठी आम्ही वापरलं साधारणपणे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने आत्तापर्यंत पिंपरी चिंचवडला आपण याची सुरुवात केली पिंपरी चिंचवड पुणे सोलापूर बीड धाराशिव कोल्हापूर नाशिक अहिल्यानगर मुंबई आणि आता नग नागपूर आणि नागपूरनंतर याची सांगता होईल नागपूरमध्ये आपण जो काही कार्यक्रम करणार आहोत त्याची सगळी सूची तुमच्याकडे दिलेली आहेच मला सगळ्यात जास्त कौतुक काय वाटतंय की आपण चोवीस तारखेला रात्री एकांकिका आपण संध्याकाळी सहा वाजता सुरू करून सकाळी सहा वाजेपर्यंत आपण एकांकिका सादर करणार आहोत मला असं वाटतं की हा उपक्रम मुंबईत होतो पण नागपूरमध्ये पहिल्यांदाच ना होतोय त्यामुळे मलाही त्या हे कसं मुलं कारण रात्री दोन वाजता एकांकिका सादर करणं किंवा पहाटे तीन वाजता एकांकिका सादर करणं हा चॅलेंजिंग भाग असतो कलाकारांसाठी त्यामुळे हे कलाकार ही कला त्यांची कशी सादर करतात आणि रसिक प्रेक्षक त्याला प्रतिसाद कसा देतात हे फार महत्त्वाचं आहे विदर्भातून किंवा मराठवाड्यातून किंवा अन्य अन्य ठिकाणहून अनेक कलावंत मुंबईमध्ये येतात त्यांची कारकिर्द घडव घडवण्यासाठी इकडे स्थानिक लेवलला म्हणजे नागपूरमध्ये अनेक कलावंत आहेत अनेक म्हणजे अनेक खरंच अनेक कलावंत आहेत त्या कलावंतांना किंवा उभरत्या कलावंतांना अतिशय छान व्यासपीठ मिळवून देण्याचं काम अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची नागपूर शाखा जी आहे ती अतिशय मनापासून करते त्याबद्दल सर्वप्रथम मला त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करावं असं वाटतं विविध कार्यक्रमांची रिलचेल आहे तुमच्या हातात जो कागद आहे त्यात तु तुम्ही बघितलं असेल की एकांकिका स्पर्धा आहे नाटक आहे परिसंवाद आहे नॉर्मली नॉर्मली परिषदेच्या कार्यक्रमामध्ये किंवा विभागीय संमेलनामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी आहेतच पण त्या अजून इंटरेस्टिंग कशा करता येतील ह्याच्यावर जास्त भर दिलेला आहे झाडेपट्टी शंभर वर्षाची झाडेपट्टीचा इतिहास हा एक नवीन विषय आपण घेतलेला आहे रात्रभर एकांकिका हा एक नवीन विषय आहे परिसंवादामध्ये भाग घेताना आजचं नाटक हाही एक विषय आहे जसे कलावंत शिकत असतात तसे रसिक प्रेक्षकही शिकत असतात नाटक कसं बघायचं नाटकांना रिस्पॉन्स कसा करायचा रिस्पॉन्स कसा, कसा द्यायचा आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की परफॉर्मिंग आर्ट परफॉर्मिंग आर्टमध्ये आपण कधीही चुकू शकतो पण परफॉर्मिंग आर्ट ही एकच अशी आर्ट आहे की आपण त्या दुरुस्तही करू शकतो त्यामुळे मराठी नाटकात काम करताना अतिशय मज्जा येते मी तर रोजच प्रयोग करतो त्यामुळे मला रोज चुका करायची संधी आहे आणि पुढच्या त्या चुका सुधारण्याची संधी आहे पण अन्य कलाकारांना उभरत्या कलाकारांना सपोर्ट करणं हे परिषदेचं अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि नागपूरची शाखा आणि आपल्या ज्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सर्व शाखा अतिशय जोर जोरात काम करतात नागपूर शाखेचं वैशिष्ट्य असं आहे की इथे सगळेजणं मिळून मिळून काम करतात म्हणजे दीडशे कलावंत झाडेपट्टीच्या झाडेपट्टीचा जो का कार्यक्रम आहे त्यामध्ये पंधरा कंपन्या आहेत पंधरा विविध कंपन्यांचे दीडशे कलाकार सादर करणार आहेत त्यामुळे तोही एक इंटरेस्टिंग भाग आहे आणि याच पद्धतीने याच पद्धतीने अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कार्यरत राहणार आहे आज जरी ही महाराष्ट्रपुरती सीमित ही होती आजची विशेष बातमी बघत रहा खबर जनता तक लाईक सब्सक्राइब करा धन्यवाद